आहे ना. थांबा थांबा.
एक मिनिट लक्ष ठेवा फक्त. नाही जायचं तो तिथेच आहे.
नाही पळवलं तिथं. तो तो
तो तो
खाली गेला.
दादा पकड आहे बॅटरी, मी व्हिडिओ करतो व्यवस्थित.
आई मी तिकडेच घेऊन येणार आहे का?
आई पळ तिथून. तू कशाला आले तिकडं?
अरे नको नाही येणार.
पटांगणात नाही आला तो, पकडायला आलाय. तू पळ तिथल्या, पळ तिकडे बाहेर जा. दादा रे
नीट मारा, नीट मारा.
भाव माझ्या चावू नको का फक्त तू.
ठीक नाही का रे?
ठीक नाही ना आपल्याकडे.
हॅलो.
ओ आई आई, तडफडा तडफडा.
हो अजिताजी. हो पकडलाय. हो मुस मोठा आहे, मुस मोठा आहे. मुतला मुतला
मुता मुता मुता.
त्याने.
भाव माझ्या चावू नको.
हो पकडायला धरलाय.
मामा.
वर्षा उचलून टाक त्याला.
अरे पोकले धावतात रे.
आता जा तू
आता.
आहे सापाला अक्कल.
कोकुल नाही.
तिला दाखवायची वस्तू आहे का?
बेलपाडाला लय काय काय भेटतं. मगर पण आहे ना कुठेतरी इथं.
मगर तलावात आहे. मगर पकडू मध्ये निघत दिसत नाही ती आम्हाला.
तळ्यामध्ये आहे, तळ्यामध्ये.
टॉयलेट गेली त्यांनी.
लांब नेऊन सोड पण.
हा अजगर जो पकडलेला आहे ना, तो अजगर तुम्ही घाबरलेत याच्यासाठी नाही पकडला, पकडायची गरजच नव्हती त्याला. पण तो रोडवरती आला असता तर कदाचित मेला असता आणि आपली गाड्या पटापट चालतात म्हणून त्याला मी पकडायला आलो.
बोल ना.
नाहीतर अजगर नावाचा साप पकडायची गरजच नाहीये, कारण की पहिली गोष्ट तो विषारी नाहीये. आपली बरीच लोक विचारतात का अजगर पण विषारी आहे का, धन्य लोक आहेत ती. आणि दुसरी गोष्ट, अजगर आपल्याला गिळत नाहीये, आपल्याला मारून काही खात वगैरे नाही, आपण काय त्याचे खाद्य नाही आहेत. त्याच्यामुळे अजगरापासून आपल्याला धोका शून्य आहे, पकडायची अजिबात गर- गरजच नाहीये त्याला. आता कशासाठी आलो की रस्त्यावरती आला असता तर गेला वगैरे असता म्हणून. आणि जर का तुम्ही सर्पमित्र संकल्पना मांडतायत तर एवढा प्रयत्न करत जा का साप कोणी दाखवत नाही फिरला पाहिजे. तुमच्याला कोणतरी बोलला दाखवा, दाखवायच्या नादात जर का चुकून माझ्या चावला तर त्याच्या तोंडामध्ये दोनशे दात आहेत आणि ते दात मला रोज आठवण देतील बिल पाडायचे. त्याच्यापेक्षा तो भरलेला बरा. आणि आपले नवीन पोरं काय करतात, डोका पकडायचा प्रयत्न करतात सापाचा, अजगराचा डोका पकडतात. काही गरज नाही डोका पकडायची.
तो तिकडे
बा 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 आता वाट लागली. ते काहीतरी घ्या रे, बरणी घे, बरणी असली तर घ्यायला सांग.
बरणी घे बरणी. अशा प्रकारे बेलपाटामध्ये दोन दोन साप.
हे बरणी असेल तर घ्यायला सांग, याला जास्त वेळ घेऊन नाही राहू शकत असं.
हे बरणी पाहिजे.
देवेश, हे आपल्या अजगराच्या इथं कोण आहे रे? घाबरला का कापतोय? काहीतरी बरणी असेल तर लवकर द्या, याला जास्त वेळ नाही ठेवू शकत आपण.
ए बरणी घे बरणी.
नया, ए नया, कोण होता शास्त्रज्ञ?
किंग
झाकण
सुपली, सुपली आणा थोडी. सुपली आहे का? सुपली, सुपली द्या ना. हा सुपली पाहिजे का?
लागेल ना.
सुपली द्या ना सुपली.
आणि पटकन कोणाकडे पण येला जरा लांबच राहा.
हॅलो बोल. दोन दोन साप पकडले, दोन दोन साप.
ने रे, ने जवळ.
मग साप पकडणार आज.
लांबच राहा का, कधी पण बाहेर निघेल तो.
साप.
देऊ का सुपली?
सुपली लागेल ना.
देऊ होती सुपली आता.
गप ना गप.
गेल्या वर्षी.
नाही रे, तो वाटच बघतो निघायची. सौरभ कुठे आहे? आजची भाजी चांगली होईल. ही भाजी जास्त पौष्टिक राहील. हा, आता विषय असा आहे, त्याला पकडायची गरज नव्हती अजिबात, पण याला लय गरज होती. आणि याचे फक्त नशीब चांगले आहेत का मी टायमावरती इथं होतो, नाहीतर मग याचा कार्यक्रम होताच, त्याच्यामध्ये उशीर नसता लागला. आणि कारण काय आहे तर याच्या अंगावरती पट्टे आहेत आणि पट्ट्या म्हणजे आपल्याकडे चूर मानली जाते. तर आपण ज्या पाच सापांना चूर मानतोय त्याच्यातले चार साप बिनविषारी आहेत आणि एक हा जो आहे तो विषारी आहे. आणि हा भारतातला नाही तर आशिया खंडातला सगळ्यात विषारी साप आहे. आणि आपल्या मुरबाडमध्ये जर का वीस लोक गेलेली असतील तर त्याच्यातली दहा याच्याने गेलेली आहेत. आणि कारण काय आहे तर हा साप पावसाळ्यात निघतो. सापाचे दात खूप लहान आहेत, चावल्यावरती कोणाला कळून येत नाही आणि बहुतेकदा आपली लोक झोपेमध्ये चावल्यावरती लक्ष करा देत नाही, दुर्लक्ष करतात आणि सकाळपर्यंत मग माणूस मरून जातो. म्हणून याचं नाव आपण सूर्यकांडोरा ठेवलंय का सूर्य उगवल्यावर माणूस मरतो. हा, बा बाबांना असू नका रे नालायकांना. तर विषारी साप आहे, पण मुरबाड हॉस्पिटलला सगळे उपचार आहेत त्याच्यावरती. फक्त एकमेकांना घाबरवत नका जाऊ आणि आमच्या देवप्याला येऊन गावठी औषध नका घेऊ. मुरबाडला हॉस्पिटलला येत जा, सगळी लोक वाचत जातील. त्याला पकडायची गरज नव्हती, असा साप असेल तर पकडायची गरज आहे, तो पण जर का घराच्या इथे असेल तर. आता बेलपाड्यात बरीच माहिती दिली, कोणाला काही विचारायचं का? नाहीतर मग आम्हाला तिसऱ्या सापाला जायला जाऊ ना. ठीक आहे मित्रांनो, आपण एक अजगर आणि एक कॉमन क्रेट रेस्क्यू केलेला आहे मण्यार. त्यांना रिलीजला चाललो होतो आणि आपल्याला इथे एक साप मेलेला दिसला. तर हा कवड्या नावाचा साप आहे, बिनविषारी, गावाकडे चूर बोलतात आणि बऱ्याचदा लोक याला बिनविषारी असून सुद्धा चूर या नावाने मारतात. आणि सांगतो यासाठी की आपल्याकडे एक मण्यार आहे आणि मण्याराच्या अंगावरती पण पट्टे असतात, दिसायला कवड्यासारखा असतो, म्हणून यालाही लोक चूर बोलतात. आणि दोघांच्या माहितीच्या चुकीमुळे हे साप मारले जातात. तिथपर्यंत ठीक होतं, पण बऱ्याचदा लोक चूर चावल्यानंतर मण्यार समजून बिनविषारी असं समजून घरीच राहतात, कधी कधी विषारी समजून औषध करायला जात नाही, असे खूप विचित्र चाळे करतात आणि जीव गमावतात. तर या दोन सापांमधला फरक आपल्याला कळायला पाहिजे आणि याच्यासाठी आपल्या खूप व्हिडिओ आपल्या अकाउंटवरती आहेत. तर याला बिचाराला काय करू शकत नाहीत, पण जे आपल्याकडे दोन आहेत त्यांना आपण रिलीज करूया. आणि मोबाईल द्या, नाही तर इकडे काय असला तर आपणच रिलीज होऊ इथं पट.
मित्रांनो, आता बेलपाडा इथे आम्ही एक पायथन रेस्क्यू केलेला आहे आणि जवळपास सातशे ते आठशे मीटरवरतीच आम्ही त्याला आता रिलीज करत आहोत.
आपल्याकडे मित्रांनो पायथन आणि कॉमन क्रेट दोन्ही आहेत, पण असे दहा पायथन एकत्र असतील तरी आम्ही उभे राहू, पण तो एक क्रेट नको.
तर
तर आधी आपण त्याला रिलीज करूयात. आपला बेलपाड्याच्या जवळचा जो तळा आहे तिथे त्याला आपण रिलीज केलेला आहे. खूप लांब नाही केलेला, कारण की मुळात हा साप पकडायचीही गरज नसते. लोकांच्या अपुऱ्या माहितीमुळे आपण त्याला रेस्क्यू केलाय. तर लगेच त्याला रिलीज करत आहोत आपण.
मित्रांनो, जिथे आम्ही पायथन रेस्क्यू केला त्याच्या बाजूलाच एक मण्यारही आलेला होता आणि तितक्यात आम्ही तिथेच होतो, तर याला पण इथेच आम्ही रिलीज करत आहोत.
निव्वळ योगायोगामुळे हा साप वाचलेला आहे मित्रांनो, नाहीतर अजूनही असे विषारी साप गावाकडे मारले जातात. तर प्रयत्न करा, मारत नका जाऊ, आम्हाला कॉन्टॅक्ट करत जा. जाणार आहे बाबा पटकन.
अहो लवकर नेलो तर कसं व्हायचं?
तर मित्रांनो, फू, माणसं मरण्यामध्ये सापांचा आकडा हा तीन नंबरवरती आहे जगामध्ये, आणि त्याच्या आधी ना जो आकडा लागतो तो मच्छरांचा आहे, आणि त्यांची इथे भरमसाठ अशी लोकसंख्या आहे. तर आपल्याला इथून लवकरात लवकर पळायचं आहे.
आणि आम्ही ते भाऊ कुठे घुसतोय?
Bye bye.